होता काय दोष तुझा, होता सर्व दोष माझा. मज नव जीवन देण्यासाठी, मज नव जीवन देण्यासाठी येशू तू रक्त सांडले, येशू तू रक्त सांडले. वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय वीस व वचन अठरामध्ये असे लिहिले आहे, पहा, आपण वर येरुशलेमेस जात आहो आणि मनुष्याच्या पुत्राला मुख्य याजकांच्या व शास्त्र्यांच्या हाती धरून देण्यात येईल, ते त्याला मरणदंड ठरवितील. प्रभू येशू ख्रिस्त हा शिष्यांना वरील वचन सांगत आहे. त्याला मरण येणार आहे हे आधीच ठाऊक होते. का तो मुद्दामहूनच मरणदंडाला सामोरे जात आहे? का तो स्वतःला मरणापासून वाचविण्याचा प्रयत्न करीत नाही? त्याला कारण आहे मानवाचे पाप. त्या पापी मानवाला मरणापासून सोडविण्यासाठी खंडणी भरण्याची गरज होती. कोणत्याही प्राण्यांच्या रक्ताच्या द्वारे किंवा मनुष्याच्या द्वारे अखिल मानवजातीच्या पापाची खंडणी भरली जाऊ शकत नव्हती. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त देव असून मानवावरील देवपित्याची प्रीती प्रगट करण्यासाठी या जगात आला व मानवजातीचे मरण त्याने स्वतःवर घेऊन मानवाच्या पापाची खंडणी भरली व मानवासाठी सार्वकालिक मुक्ती मिळविली. देवपित्याने त्याला तिसऱ्या दिवशी मरणामधून उठून त्याचे गौरव केले. जी कोणी व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रीतीची ही जाणीव ठेवील की प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील, ती व्यक्ती नरकाग्नीपासून वाचेल व तिला सार्वकालिक जीवन मिळेल. देव करो ख्रिस्ताच्या प्रीतीची ओळख तुम्हास हो.
वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी. वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी.